हॅलो, हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व ठीकच असेल, मी पण ठीक आहे. आज अ, जसं मी 2-3 दिवसानंतर मी व्हिडिओ टाकत आहे. 5 दिवस झाले मी व्हिडिओ अपलोड नाही केलेला आहे. तर चला विचार केलेला आहे आज व्हिडिओ अपलोड करू. तर आज मी व्हिडिओ शूट करत आहे. अ, आज असं बघा किती सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. हे बघा इकडे ही बिल्डिंग जी दिसत आहे तिथे अ, काम चालू असल्यामुळे भरपूर मशीनचा आवाज येत असतो. त्यासाठी मी इथे येऊन व्हिडिओ करत नाही. हे बघा. खूपच सुंदर असं रस निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे. त्याचनंतर कसं 2 ते 3 दिवस कंटिन्यू पाऊस होता. पण आज पाऊस नाही आहे. पण वातावरण बघू शकता खूप सुंदर आहे. त्याचनंतर बघा इकडे मुली खेळत आहे. त्याचनंतर बघा इकडे मुली खेळत आहे. हे बघा मुली खेळत आहे.
तू तर मला पकडून ए, पकडून दाखव ए, पकडून दाखव
अशा मुली खेळत आहे तिथे.
ए पकडून दाखव हॅलो गाईज मी आता खेळत आहे आणि माझी मम्मी ब्लॉग करत आहे तुमच्यासोबत. तर जितके तर लाईक सबस्क्राईब करा मम्मीला.
नेक्स्ट टाइम
<laughs>
पकड़ लिया.
नाही.
हेलो फ्रेंड्स, खेलने में
ये ना मिष्टी ना.
आता माझी बहीण ना खेळण्यामध्ये बिझी आहे.
हो.
हॅलो कर.
हॅलो.
हाय फ्रेंड्स.
आता याच्यानंतर मला ड्रॉइंग क्लासमध्ये जायचं, फिर मध्ये जायचं आणि फिर मी अभ्यास करणार.
हाय फ्रेंड. हा हा, मी पण पप्पा सोबत जाईन का मग पप्पा सोबतच जाईन.
तू पण सांगून दे.
आणि अ, मी ज्या अभ्यास करून झाला तर मी डिनरमध्ये आज स्पेशल खाणार आहे.
ठीक आहे.
सांगून दे.
हां, हे बघा माझा चे- चष्मा.
हे मेरा चमना
ये मेरा गॉगल है.
और मैं इसको पहन दी अभी.
हे आणि हातात ब्रेसलेट ब्रेसलेट आहे. हे ब्रेसलेट आहे, काढून दाखवू शकते. हे ब्रेसलेट आहे.
हाँ, ये बैग लेना तो मैं अभी इसको पहनती.
आम्ही आता खेळत आहोत. आम्ही खेळण्याचा गेम सांगू शकतो, पकडम पकडाई. आता आम्ही खेळू टिक टिक्कड बिल्ला.
इसे हम इसे लेडी है.
आता त्याच्यासाठी आता खे- कसं खेळत असेल तर सांगतो. पहिले काय करायचं,
ये बिया है छोटू सा मैंने लिया।
हे बीट घ्यायची आणि त्याच्यानी बॉक्सेस बनवायचे आणि मी त्याच्यावर नंबर्स लिहायचे त्यांपर्यंत बनवायचे तर आता तेच आम्ही खेळणार आहोत.
जल्दी जल्दी मैंने तो टुकड़ा कर दिया।
बाय बाय कर मिष्टी.
बाय बाय आपको नेक्स्ट ब्लॉग अच्छा लगा तो चैनल को सब्सक्राइब और लाइक और लाइक भी करना सब्सक्राइब भी।
बाय बाय आता आम्ही नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये भेटू आता आम्ही नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू तर त्या- त्याच्यासाठी bye bye.
Bye friend.
Okay bye bye.